आर्वी येथे काँग्रेसकडून हिंदू मुस्लिम गळाभेट. काँग्रेसकडून सर्वधर्म समभावनाचा संदेश देण्याचा प्रयत्न. काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांच्यासह असंख्य बांधवांनी दाखवला भाईचारा. ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने आर्वी येथे जुलूस. काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल आर्वी तसेच वर्ध्यात वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. त्यांच्या बोलण्याच्या शैलीसाठी देखील ते प्रसिद्ध आहे. पण सर्वत्र एकोपा राहावा, हिंदू मुस्लिम ऐक्य नांदावे यासाठी आर्वी येथे गळाभेट कार्यक्रम घेण्यात आलाय. मुस्लिम बांधवांची गळाभेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या आहे. वर्धाच्या आर्वी येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी हिंदू मुस्लिम गळाभेट कार्यक्रम आयोजित केला. समाजात भाईचारा नांदावा असा उदात्त हेतू या गळाभेट कार्यक्रमाचा होता. एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न यातून करण्यात आला. सर्व धर्म समभावचा संदेश देत काँग्रेसकडून ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आर्वी शहरात मोठा जुलूस काढण्यात आलाय. मुस्लिम बांधवांनी विविध देखावे यात सामील केले होते. यावेळी या जुलूसमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हर्ष उल्हास करताना दिसून आले.